कामगारांना किमान वेतन लागू करावे, आरोग्य विमा लागू करावा, दिवाळीत बोनस मिळावा आदी मागण्यांसाठी सातारा जिल्हा बांधकाम व्यवसाय कामगार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी बोलताना संघटनेचे जिल्हाध्यक्ष माणिक अवघडे म्हणाले की,
हा मी कॉम्रेड माणिक अवघडे, अ, बांधकाम व्यवसाय कामगार संघटनेचा सातारा जिल्ह्याचा अध्यक्ष. आज देशभरातील कामगार आणि शेतकरी यांचं मोठं आंदोलन हे देश पातळीवर भारत बंद म्हणून साजरं होतंय. यामध्ये जे कामगार आहेत त्यांना किमान वेतन लागू झालं पाहिजे. त्याचबरोबर हे बांधकाम कामगार जे आहेत त्यांना आरोग्य विमा हा लागू झाला पाहिजे. त्याशिवाय वेगवेगळ्या सुविधा मिळण्यामधल्या ज्या अनेक अडचणी आहेत त्या दूर झाल्या पाहिजेत. अ, दिवाळीला बोनस मिळाला पाहिजे. या सर्व मागण्यांसाठी आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय आणि भारत बंदच्या या कार्यक्रमात सहभागी होतोय. हे होत असतानाच अ, शेतकऱ्यांचे पण प्रश्न घेऊन ही लढाई सुरू आहे. तर शेतकऱ्याचा हमी भावाचा प्रश्न अ, यामध्ये धरलेला आहे आणि ह्या शेतकरी कामगार अशा पद्धतीचं आंदोलन आज आपल्या इथं होतंय. या आंदोलनात मोठ्या प्रमाणात शेतकरी आणि कामगार उपस्थित आहेत. अ, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.